आता बातमी मुंबईतल्या नालेसफाई संदर्भातली आहे. मुंबईतल्या नालेसफाईची अवस्था ही जैसे थे स्वरूपातच आहे, कारण नालेसफाईवर स्थानिक संतप्त झालेले आहेत. Jai महाराष्ट्रकडून मुंबईतल्या नालेसफाईची पाहणी करण्यात आली, मात्र यात नालेसफाईची कामं म्हणावी तितक्या पद्धतीनं करण्यात आलेली नाहीयेत, किंबहुना ती समाधानकारक सुद्धा नाहीयेत, हेच निष्पन्न झालंय.
याच नाल्यामध्ये जो गाळ आहे, जो कचरा आहे, तो तशाचा तसाच इथं आपल्याला पडलेला पाहायला मिळतो. खरं तर नाले सफाई झाली की नाही, आता येथील जे नागरिक आहेत तो सवाल इथं उपस्थित करताना आपल्याला पाहायला मिळतो. आपल्यासोबत बोलण्यासाठी येथील काही नागरिक आहेत, आपण यांच्याशी बातचीत करतो. काय सांगाल आपण, काही दिवसापूर्वी इथे नाले सफाई झाली आणि ती नाले सफाई कशा प्रकारे होती?
इथे पोकलँड टाकला, पोकलँडनी 4-5 गाड्या घेऊन गेले. त्याच्यानंतर पोकलँड 4-5 गाड्या घेऊन गेल्यानंतर बंद केलं. ऑलरेडी तिथे कचरा पडलेला आहे. परत आतमध्ये बी नाल्यामध्ये बघा तुमच्या यांनीच कचरा पडलेला आहे. त्या बी साईडला 3-4 ट्रक घेऊन गेले. तसंच मधला गाळ काढला नाही, पूर्ण मधला तसाच आहे. नागरिकांना इथं गोरगरीब राहतात, इथं नाले वगैरे आतमधले ना छोटे छोटे नाले चोकअप होतात, मग किडे वगैरे बाहेर येतात. लोक लहान लहान मुलं आहेत गोरगरीब तिथे, त्याच्यामुळे रोगराई लागते.
नक्कीच आपण पाहू शकतो येथील रहिवाशांशी आपण बातचीत केली असता गेल्या 3-4 दिवसापूर्वी इथे नाले सफाई झालेली पाहायला मिळते. खरं तर त्याच नंतर आपण पाहू शकतो इथं जो कचरा आहे तो पुन्हा जमा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. येणाऱ्या पावसामध्ये मुंबईची तुंबई होते की नाही सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे. अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.